या गधड्याला मी पाणी प्यायला आणलं आणि हा पाण्यामध्ये खेळतोय. आता या झिम्बाचं काय करायचं सांगा बरं. ही अशी आगाऊ झालेली आहे. आज थोडीशी लंगडते, माहीत नाही कुठे लागले वगैरे तिला, पण आहे, खाते पिते व्यवस्थित, त्याच्यामुळे तो काही प्रॉब्लेम नाही आहे. पण किती किती ते बघा ना, चांगलं स्वच्छ पाणी बघा, तिने माती करून टाकली पूर्ण पाण्यामध्ये. ह्या ना ह्या कुंड्यांमध्ये ना तिने अशी अशी बघा, हे बघा कसं ना तिने पूर्ण ना नखानी ना पूर्ण असं उकरून काढलंय. इतकी लबाड झाली आहे ते बघा. भाताचं शीत कसं, आता चिकन राईस खाल्ला ना तर कसं बघा भाताचं शीत नाकावरती घेऊन फिरतीये. zimba, हे चांगलं आहे का वागणं? हा, तुला खायला प्यायला चांगलं देतं तर तू कचरा खाते, हा, आणि असे हे पाण्यामध्ये माती आणून ठेवते. बरं बरं, खेळ हा खेळ, हं? हरकत नाही. नॉटी आहे तुम्ही, नॉटी. चला, <laughs> हे बघा, हे सगळी झाडं लावलेली आहेत आणि या झाडांमध्ये हे लोक असे लपून बसतात. आता थोडंसं गरम वाटतंय ना, तर मग असे थंडावा घेतात, खेळत बसतात. आणि हा एक नंबरचा आगाव आहे, खूप खूप मस्ती करतो. हे आजोबा बिस्किट द्यायला आलेत ना म्हणून तिकडे पळायला. बघितलं किती आगाव आहे. हां, सो अशा पद्धतीने. उधर मत लेके जाना, इधर ही खिलाना. वहां से अगर आप आवाज दोगे ना तो वो वहां पे रास्ते में आ जाएंगे, तो गाड़ियां जा सकती है. तो आप इधर लाके उनको खिला दो. ए चले आजा zimba. अभी उनको मैंने खाना खिलाया ना, इसकी वजह से नहीं खाएंगे वो शायद. डाल दो, खा लेंगे. इधर नहीं, थोड़ा आगे डाल दो, ऐसा इस साइड में डाल दो. हाँ नहीं, उनकी वो खा लिया है उन्होंने, इसलिए भूख नहीं है उनको. नहीं खाएगी क्योंकि वो क्या पेट भर गया उसका. सो अशा पद्धतीने आपलं भोजन झालेलं आहे या लोकांचं. आणि आजोबांनी बिस्किट आणलेत, पण त्यांना आता नको आहे खायला, कारण ते ऑलरेडी जेवलेले आहेत. हा, त्यांनी खाल्लं आहे ना, त्याच्यामुळे नाही खाणार ते. ठेवून द्या ते, त्या मावशीकडे देऊन ठेवा, मग खातील ते. zimba चल झोप जा, जा. हां चल झोपू जा आता, झोपू कर जा. zimba चला, दोघांनी पण आता झोपा. मातीतलं पाणी पाहिजे तुम्हाला प्यायला. मी एवढं छान छान पाणी आणून दिलं होतं, स्वच्छ स्वच्छ. जाऊ दे आता त्या दोघांना झोपू दे, उगाच हे नको व्हायला, त्रास नको.